आपल्याला निर्माण करता येईल. अनेक इन्स्टिट्यूट तुम्हाला या ठिकाणी आणावं लागतील. इथलं मार्केटिंग वाढलं पाहिजे, शैक्षणिक क्षेत्र वाढलं पाहिजे. बाकी बऱ्याचशा बाबी नगरपालिकेच्या अंतर्गत जे काय, आज पाण्याची अवस्था दोन दोन तीन तीन दिवसाला पाणी या ठिकाणी मिळतंय. मला अपेक्षा आहे आपण निश्चितपणाने करणार आहात, एक दिवस आड का होईना पाणी या शहराला मिळालं पाहिजे. दुसरं, रस्त्यांचा प्रश्न असेल, आपण दूरदृष्टीचे नेते आहात आणि तुम्हाला प्रताप पाटील चिखलीकरांसारखं बळ मिळालेलं आहे. आता आम्ही खूप नेत्याजवळ राहून राहून आता शेवटी प्रतापरावकडे आले, बरोबर आहे का घाटे? प्रताप पाटील चिखलीकरांचं नेतृत्व असं आहे, विकासमुख आहे आणि कार्यकर्ता घडवणारा कारखाना त्यांच्याकडे आहे आणि कार्यकर्त्याला बळ देण्याची भूमिका आहे. बरोबर आहे का घाटे साहेब? आता आपण फिरून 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 आता तुम्हाला एक उदाहरण सांगतो, प्रताप पाटील चिखलीकरांचं नेतृत्व कसं आहे. मला योगायोगानं त्यांच्याच माध्यमातून भाजपचा जिल्हा अध्यक्ष होण्याचा योग आला. मी त्यांच्या गाडीमध्ये होतो. आमचा बिलोली तालुक्याचा अध्यक्ष फोन आला की मला तहसीलदार किंमत दिली नाही, मला रिस्पेक्ट दिली नाही. फोन आल्याबरोबर त्या तहसीलदारला तिसऱ्या ग्रेडपर्यंत दाब दाबलं आमच्या प्रताप पाटलांनी. पुन्हा सन्मानानं शिपायाला पाठवून त्या अध्यक्षाला बोलून सन्मान करून चहा पाजून काम करून पाठवून दिले. ही ताकद आमच्या प्रतापरावमध्ये आहे. म्हणून पदमवारजी, आणि आता तुम्हाला सगळे महिला या ठिकाणी असल्यामुळे तुम्हाला फार जबाबदारी आहे उपाध्यक्ष साहेब. ही जी कामं आहेत प्रशासनामध्ये येणाऱ्या माणसाला अडवणूक होऊ नये, ही तुम्हाला संधी मिळाली. त्या संधीचा जर फायदा तुम्ही घेतलात तर खूप काळ तुम्ही चालू पाहिजे. दुकान बंद झाले की गिराईक दुसरीकडे जाते बरं का त्याचे. ते दुकान चोवीस तास चालू पाहिजे, रात्री बारा वाजता देखील फोन चालू पाहिजे आपला. आणि असं जर केलात पदमवारजी, तुम्ही किंग झाला नाहीत पण किंग मेकर झालात. खूप चांगलं नियोजन तुमच्याकडे आहे, दूरदृष्टी आहे आणि आम्हाला खात्री आहे या पाच वर्षाच्या आत या देगलूर शहराचा चेहरा मोहरा तुम्ही बदलल्याशिवाय राहणार नाही, ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि परत एकदा सर्वांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर.